प्रत्येक वर्षी भारतीय जनता पार्टी तसेच आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून वारकऱ्यांना जे आहे साहित्य वाटप करण्यात येतं. या ठिकाणी आपण पाहतोय आपल्यासोबत माजी महापौर राहुल जाधव आहे. कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, वारकऱ्यांची कशा पद्धतीने काळजी घेण्यात येणार आहे, त्यांना काय काय साहित्य वाटप करण्यात येत आहे?
भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीनं आणि त्याचबरोबर भोसरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आदरणीय दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व वारकऱ्यांसाठी प्रत्येक वर्षी या ठिकाणी अनेक वस्तू दिल्या जातात. त्यामध्ये मग फराळाच्या वस्तू असेल किंवा पावसामध्ये वारकऱ्यांचं संरक्षण व्हावं यासाठी रेनकोट असेल, बरोबर पिण्याच्या पाणी असेल, या सर्व गोष्टी भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, भोसरी विधानसभेचे आदरणीय आमदार महेश दादा लांडगे यांच्या वतीनं या ठिकाणी वाटप केलं जातं. त्याचबरोबर ज्या वारकऱ्यांची काही मागणी असेल ती देखील या ठिकाणी पूर्ण केली जाते. अशा पद्धतीचं नियोजन संपूर्ण शहर भाजप, त्याचबरोबर आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं, सर्व आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी केलं जातं.
किती वर्ष झालं हे संपूर्ण तुम्ही समाजकार्य राबवत आहे? पालखीचं कशा पद्धतीने स्वागत करताय, किती वर्ष आले?
जवळजवळ आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं गेल्या 20-22 वर्षापासून या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी अनेक वस्तू या ठिकाणी दिल्या जातात. त्याचबरोबर फराळाचं साहित्य आणि त्याचबरोबर ज्या काही वस्तू असतील त्या वारकऱ्यांना या ठिकाणी दिल्या जातात.
निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत माजी महापौर राहुल जाधव होते. आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा केली जाते. आता आपण पाहतोय या ठिकाणी फराळ वाटप सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानुदास शिवरायसह प्रसन्न दर्डे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.